नमस्कार, मी प्रतीक्षा, आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या TOP 10 महत्त्वाच्या घडामोडींवर. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांसाठीच्या हालचालींना आता वेग आला असून त्यासाठी प्रशासकीय पातळीवर प्रक्रिया सुरू करण्यात येते. त्याच पार्श्वभूमीवर महापालिका, नगरपालिका आणि नगरपंचायतींना प्रभाग रचना करण्याचे आदेश राज्य सरकारने दिलेत. अ, ब आणि क वर्ग महापालिकांची प्रभाग रचना करण्याबाबतचे आदेश सरकारने दिलेत. तर यामध्ये पुणे, नागपूर, ठाणे, नाशिक, पिंपरी चिंचवड, नवी मुंबई, वसई विरार, छत्रपती संभाजीनगर आणि कल्याण डोंबिवली सारख्या महापालिकांचा समावेश आहे. डोंबिवलीत पुन्हा एकदा ठाकरे गट आणि मनसे एकत्र आल्याची चर्चा रंगल्याचं पाहायला मिळतंय. मनसेचे शहर अध्यक्ष राहुल कामत मंगळवारी डोंबिवली पश्चिमेकडील ठाकरे गटाच्या शाखेत गेले होते. त्यांनी ठाकरे गटाचे शहर प्रमुख प्रकाश तेलगुटे यांच्यासह ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांची भेट घेतली. यावेळी ठाकरे गटाचे शहर प्रमुख प्रकाश तेलगुटे यांनी कामत यांना शुभेच्छा देत पुष्पगुच्छ दिलाय. तर या भेटीचे फोटो आणि व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. यानंतर डोंबिवलीतील पुन्हा एकदा मनसे आणि ठाकरे गट हे एकत्र आल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. कोणाचाही बाप काढणं हे चुकीचं आहे असं वक्तव्य राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. तर मी संबंधित मंत्र्यांशी चर्चा केली असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री हे भाजपचे आहेत. कोणीही कितीही ताकद दाखवली, कोणी कितीही इकडे तिकडे नाचले तरी शेवटी सगळ्यांचा बाप म्हणून भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री बसलाय हे लक्षात ठेवा असं वक्तव्य भाजप मंत्री नितेश राणे यांनी केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी परदेशात गेलेल्या खासदारांच्या शिष्टमंडळाची भेट घेतली आहे. या भेटीत पंतप्रधान मोदी यांनी सुप्रिया सुळे यांच्याकडे शरद पवारांच्या तब्येतीची विचारपूस केली आहे. ऑपरेशन सिंदूरनंतर भारताची दहशतवादी विरोधातील भूमिका जगभरात मांडण्यासाठी खासदारांचं शिष्टमंडळ परदेशात गेलेलं होतं. तर हे सगळे खासदार भारतात परतल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या सर्व खासदारांची भेट घेतली आहे. यावेळीच खासदार सुप्रिया सुळे यांना मोदींनी शरद पवार यांच्या तब्येतीची चौकशी केली. मराठा आरक्षणाच्या वैधतेवर बुधवारपासून हायकोर्टात नव्यानं सुनावणी होणार आहे. राज्य सरकारनं SEBC कायद्याअंतर्गत दिलेल्या 10% मराठा आरक्षणाविरोधातील याचिका दीर्घकाळापासून हायकोर्टात प्रलंबित आहे. या याचिका लवकर निकाली काढण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने 15 मे रोजी जारी केले होते. उद्या संध्याकाळी 5 वाजता या विशेष सुनावणीला सुरुवात होणार असल्याची माहिती हायकोर्ट रजिस्ट्रारतर्फे जाहीर करण्यात आली आहे. जोपर्यंत आम्ही महायुतीत काम करतो तोपर्यंत लाडक्या बहिणींचे पैसे बंद होऊ देणार नाही असा शब्द लाडक्या बहिणींना अजित पवार यांनी दिलाय. महिना संपल्यावर अदिती तटकरे मला संपर्क साधते आणि दादा महिलांना पैसे द्या म्हणून सांगते, आम्ही तातडीने पैसे देतो अशी माहिती देखील अजित पवारांनी यावेळी दिली आहे.
बार्शीत शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून पीक विमा कार्यालयातील साहित्याची तोडफोड करण्यात आली आहे. पीक विम्याच्या मुद्द्यावरून शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आक्रमक झाले असून बार्शीतील पीक विमा कंपनीच्या ऑफिसमधील साहित्यासह खुर्च्यांची शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून तोडफोड करण्यात आली आहे. शेतकरी संघटनेचे नेते शंकर गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. तर राज्यातील पीक विमा कंपनीकडून शेतकऱ्यांना विम्याचे पैसे कमी मिळणे, सोलापूर जिल्हा पीक विम्यातून वगळल्याच्या कारणावरून शेतकरी संघटना आक्रमक झाल्याची या ठिकाणी पाहायला मिळाली. राज्यात मंगळवारी कोरोनाच्या नवीन 89 रुग्णांची नोंद झाली आहे. तर यामध्ये सर्वाधिक रुग्ण मुंबई, पुणे महापालिका आणि पिंपरी चिंचवड इथले आहेत. तर जानेवारीपासून एकूण 1593 रुग्ण आढळले असून त्यापैकी 959 रुग्ण पूर्णपणे बरे झालेत. सध्या राज्यात 615 रुग्ण सक्रिय असून त्यापैकी बहुतेक रुग्ण घरीच विलगीकरणात उपचार घेत आहेत. भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांच्या अवकाशात जाण्याच्या स्वप्नाला पुन्हा एकदा ब्रेक लागलाय. शुभांशु आणि अन्य 3 अंतराळवीर एक्झिओम 4 मिशनद्वारे आज आंतरराष्ट्रीय अवकाश तळाच्या दिशेने उड्डाण करणार होते, पण एक्झिओम 4 मिशनला सध्या स्थगित करण्यात आलं होतं. तर स्पेसएक्सच्या फाल्कन 9 रॉकेटमध्ये गळती होते, ती दुरुस्ती करण्यासाठी इंजिनियर्सनी अजून वेळ मागितलाय, त्यामुळे हे मिशन तुर्तास स्थगित करण्यात आलंय. सर्वांनाच आषाढी एकादशीच्या निमित्ताने पंढरीच्या विठुरायाच्या दर्शनाचा वेध लागलाय. यात आता संत तुकारामाची पालखी येत्या 18 जून पासून देहू इथून प्रस्थान होणार आहे. तर या पालखीच्या मार्गावर आता राज्याच्या परिवहन विभागाच्या विविध योजनांची माहिती देणारा चित्ररथ फिरणार आहे. यामुळे राज्याच्या परिवहन विभागाच्या तसेच रस्ते सुरक्षा संदर्भात विविध माहितीद्वारे जनप्रबोधन करण्यात येणार आहे. तर या होत्या आजच्या TOP 10 महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहायला विसरू नका AWAAZ INDIA Marathi.